जय जिजाऊ. मी इंदू गायकवाड. सर्वप्रथम पृथ्वीतलावरील आपल्या सर्व हिरकण्यांना माझा सॅल्यूट. माझ्या बहिणींनो, आज हिरकणी बुरुज माझं साम्राज्य या बुरुजावरती आज एक आगळा वेगळा विषय घेऊन येत आहे, तो आहे भातुकली. आता भातुकली म्हटलं की आपण ताबडतोब लहानपणामध्ये जातो, आपल्या बालपणामध्ये जातो. तर ही भातुकली आजही आपल्याला तितकीच प्रिय आहे. अगदी म्हाताऱ्या स्त्रीला जरी म्हटलं, भातुकली म्हटलं की तिच्या चेहऱ्यावर लगेच बालपण पसरतं आणि ती त्या बालपणामध्ये रमून जाते. आजही कित्येक ठिकाणी मी पाहते, खेळणे वगैरे विकायला ज्या स्त्रिया असतात त्याच्यामध्ये अगदी वयस्कर आपल्या आजीच्या वयाच्या ज्या स्त्रिया असतात त्यासुद्धा भातुकलीची ती भांडी कुंडी विकताना दिसतात आणि तितक्याच त्या समरसतेने त्या याच्यामध्ये खेळामध्ये अशा सामील होऊन जातात. आता खेळ म्हटलं की भातुकली हा खेळ जरी म्हणतो आपण की भातुकलीचा खेळ मांडायचा आहे, पण खरं पाहिलं तर तो खेळ बाजूला राहतो आणि ती भातुकली जी आहे ती आपली जिव्हाळ्याची होऊन जाते आणि ती जगतो आपण. ती भातुकली म्हणजे आपलं जगणं असतं, ती एक अटॅचमेंट असते, ते आपली भावनेची गुंफण असते. त्या भांड्याकुंड्यामध्ये, त्या मांडणीमध्ये आपण त्यामध्ये मिसळलेलो असतो. आणि बघा, आपली पणजी, आजी, आई या काळापासून आपण या पिढ्यांमध्ये आपण भातुकली पाहतो. तर लहानपण जे आपलं असतं ते आपलं आईच्या सभोवतालीच केंद्रित असतं. आई जे जे करते, कसं घर सांभाळते, कशी माणसं सांभाळते, कशी आपल्या इतर भावंडांना सांभाळते, ह्या सगळ्या गोष्टी आई आपली किती करत असते आणि आपण त्या आईच्या संसाराचा, तिच्या कामाचा एक आपण एक केंद्रबिंदू होतो आणि निरीक्षणातून आपण आपल्या आईसारखं रमून जातो त्यामध्ये. आता वास्तविक पाहता आपला तो काही खराखुरा संसार नसतो, परंतु ते एक मूळ जो आहे ना, एक स्त्रीचं जे उगमस्थान आहे, जे नैसर्गिक जो एक झरा आहे ना उगमाचा आणि प्रवाहाचा, तर तो कुठेतरी असा निसर्गाशी कनेक्ट असल्यामुळं आपण त्या भातुकलीशी फार कनेक्ट होतो. फरक एवढाच आहे, आता पूर्वी कसं होतं, मातीच्या बाहुल्या, लाकडाची बाहुली, त्यानंतर मग इतर धातूंमध्ये यायला लागली आणि आता तर फार आधुनिक काळामध्ये तर फार वेगवेगळ्या प्रकारच्या सुंदर सुंदर अशा बार्बी डॉलपर्यंतच्या बाहुल्या आलेल्या आहेत, वेगवेगळ्या भांड्यांची वेगवेगळी व्हरायटी आलेली आहे. परंतु कुठलंही त्या त्या काळामधलं साहित्य असो, ते साधन असो, परंतु ती जी भातुकली जी आहे ती तितकीच ती आपल्या पणजीपासून तर आज आपल्यापर्यंत ती तशीच आहे. आता बघा, या भातुकलीच्या खेळामध्ये आपल्याला का असं वेगळं का वाटतं बरं मुलींना, आपल्या बहिणींना का बरं वेगळं वाटतं? तर हे वेगळं पण म्हणजे काय माहिती आहे का, ते आपलं मूळ आहे, ती आपली नैसर्गिक शक्तिस्थान आहे. तिथं आपल्याला आपण लहान वयामध्ये सुद्धा तिथं जबाबदारी घ्यायला शिकतो, तिथं आपण काम करायला शिकतो, लगेच तिथं आपण चूल पेटवायला जातो, काहीतरी तिथं शिजवायला जातो आणि आई जसं करते तसं ते आपण बघून बघून ते आपलं पण एक साम्राज्य आपण करून जातो. ते खोटं असतं, वास्तवातलं ते नसतं, ती आपल्याला समजही नसते. परंतु आईचा जरी वेगळा संसार असला, आई आपलं वेगळा स्वयंपाक करत असते, काम करत असते, पण आपणही आपलं ते जे छोटं घरकुल असतं, चार भांडी कुंडी मांडलेली, चूल मांडलेली, गॅस स्टोव मांडलेला, ते जे काही असतं ते आपलं स्वतःचं साम्राज्य असतं. ते आपण लहान असतो तरीसुद्धा ते आपल्याला, आपण शाळेतून आलो की पटकन आपली ती भांडी कुंडी बघतो, पटकन त्याच्यावर काहीतरी शिजवतो, खोटा खोटा स्वयंपाक करतो, त्यातली स्वयंपाक खोटा असतो, त्यातली आपली नाती खोटी असतात, सगळंच खोटं असतं. त्यामध्ये आपण आईसारखंच आपलं जगायला बघत असतो. त्यामध्ये खोटा स्वयंपाक, झाडाची पानं तोडून आणायची, तीच चपात्या करायची, इथून खायची, डबा करून द्यायचा, खराखुरा नवरा नसतो, खरीखुरी पोरं बाळं नसतात, खरं खुरं त्यात आपणही खरं खुरं आई नसतो, काहीच नसतो. नातेसंबंधांच्या पलीकडे, परंतु ती अटॅचमेंट आणि ती भावना किती सुंदर आणि इतकी छान असते ना. तर ही भातुकली आहे ना, खरंच एक जिव्हाळ्याची आणि आनंदाची अशी ती गोष्ट आहे, अनुभवण्याची गोष्ट आहे, जगण्याची गोष्ट आहे. तो माझ्या मते मला तरी तो खेळ वाटत नाही. आणि लहानपणापासून मला सुद्धा भातुकलीची फार आवड आणि माझे वडील मला लहानपणी भांडी कुंडी घेऊन द्यायचे, मातीची भांडी, त्यानंतर स्टीलची भांडी, अशी भांडी मला वडील द्यायचे आणि मला ती लहानपणापासूनच आवड आहे. आणि त्या काळामध्ये इतर काही आपल्या वेळेला जास्त काही साहित्य खेळायचं नव्हतं, साधनं नव्हती. येऊन जाऊन भांडी कुंडी आणि बाहुली खेळणं, बाहुलीबरोबर आपलं खेळायचं हेच आपलं जास्त होतं. TV, mobiles हे सगळं नंतरच्या काळातलं आले. परंतु ती जी कुठेतरी ती खेळण्याची, इतर खेळण्यातून जी आपली मानसिकता व्हायची, जी आपली भूक भागायची, ती आपली एका भातुकलीमधून ती पूर्ण व्हायची. इतर काही नसलं तरी चालायचं, पण भांडीकुंडी मात्र पली पाहिजे. आजही काही माझ्या बहिणींनी आजही त्यांचे संसार झाले तरीसुद्धा माहेरी जी भांडीकुंडी आहेत ती आईला फोन करून म्हणतात, आई माझी भांडी आहेत ना ती तशीच राहू दे. आणि आल्या ना की मग पहिली ती त्यांची ती भांडी काढणार, बघणार, ठेवलेली असतात ती त्यांच्या लहानपणामध्ये, मग ते त्यामध्ये मग ते सामील होणार त्या आनंदामध्ये. तर ही अशी आपल्या बहिणींची अटॅचमेंट अजूनही त्या भातुकलीमध्ये आहेच आहे. खरा संसार जरी झालेला असला, पोरंबाळे जरी झालेली असली, तरी स्वतःचं साम्राज्य जे बालपणामध्ये होतं, जी लहानपणी आपण खिरकणी होतो, त्या आपल्या साम्राज्याची, तर ते साम्राज्य आजही आपल्याला बळ देतं, शक्ती देतं आणि काहीतरी माझं होतं आहे आणि राहील ही जाणीव आपल्याला भातुकली करून देते. बघा, आणि याचं एक आनंद असा आहे या गोष्टीचा की या भातुकलीमध्ये आपण माणसं जोडतो आणि हा माणसांशी संबंधित असा हा भावनिक विचार आहे. एकमेकांना जेवणाची काळजी घेणं, एकमेकांना बोलायचं, एकमेकांना सुखदुःखाच्या गोष्टी करायच्या, बरं वाटत नाही का, गोळी घेतली का, हे सुद्धा आपण भातुकलीच्या खेळातच खेळत असतो ना. आपली आई म्हणत असते ना आपल्या आजीला, आई तुम्ही गोळी घेतली का, औषध घेतलं का, पहिले दोन घास खाऊन घ्या, मग गोळी घ्या, औषध घ्या, मग तुम्हाला झोप लागेल, पायाला काय लागलंय का, दुखतंय का, चमक भरली आहे का, असं जसं आपली आई विचारायची की नाही, तसं आपण लहानपणी बघून बघून आपणही आपल्या या भातुकलीच्या साम्राज्यामध्ये आपणही तसंच वागायचो. आपणही कुणालाही आपण एकत्र असलेल्यांना विचारायचो, बरं वाटत नाही का, असं होतं का, गोळी घेतली. म्हणजे फक्त अनुकरण आणि त्या अनुकरणातून आपलं स्वतःचं साम्राज्य जगणं म्हणजे भातुकली.